परमशांती धाम वृद्धाश्रमामध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शक लोकनेते माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे. त्या निमित्ताने आपल्या फेसबुकच्या अध्यक्ष सौ दीक्षा दिलीप जाधव मॅडम यांच्या हस्ते आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये ब्लँकेटचं वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब हे कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, प्रकल्पग्रस्तांचे, निराधार लोकांचे नेते आहेत. ज्या ज्या वेळेस आपला वाढदिवस ते साजरा करतात त्या त्या वेळेस समाजोपयोगी जे काही उपक्रम आहेत त्या माध्यमातून ते साजरा करण्याचा प्रयत्न करत असतात. असे थोर असे सर्वांच्या मनावर राज्य करणारे आदरणीय बाळाराम पाटील साहेबांना मी परमशांती धाम वृद्धाश्रमातर्फे वे फेस टू शेतकरी कामगार पक्षाच्या फेस टूच्या वतीनं मी या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी
तर काय सांगाल, बाळाराम पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून केला जातो. या ठिकाणी सुद्धा एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी बाळाराम पाटलांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जात आहे. कशा प्रकारच्या भावना?
आज या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांचा वाढदिवस उद्या साजरा होत आहे. त्याच अनुषंगानं आज या ठिकाणी दीक्षा जाधव आणि ज्ञानेश्वर पाटील यांच्या संयुक्त विद्यमानानं दोन कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं गेलं आहे. आज या ठिकाणी आज वृद्ध माता भगिनींना ब्लँकेटचं वाटप त्या निमित्तानं केलं गेलं आहे. तर उद्या दुपारी ज्ञानेश्वर पाटील यांच्या वतीनं भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि गेली 9 ते 10 वर्ष सातत्यानं माझे सहकारी नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील यांनी ही परंपरा या ठिकाणी सुरू केलेली आहे. बाळूशेठ पाटील हे तालुक्यातलं एक सर्वात लाडकं नेतृत्व आहे. यंदा त्यांनी मला निर्देश दिलं की कुठल्याही प्रकारचा अभिष्ट चिंतन सोहळा करायचं नाही, तरी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर उद्या रोजगार आणि प्रशिक्षण मेळाव्याचं आयोजन मोठ्या प्रमाणात विके हायस्कूल या ठिकाणी आम्ही मंडळींनी ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिराचंही आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. तालुक्याभर विविध ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन कार्यकर्त्यांनी करून साहेबांचा वाढदिवस आपण साजरा करायला मागतोय. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतोय आणि या शुभेच्छा देत असताना पुढील वर्ष त्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज आपले सन्माननीय माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी विविध असे कार्यक्रम आपण राबवत आहोत. त्याचप्रकारे आज तळोजा फेज 2 म्हणजेच परमशांती धाम वृद्धाश्रम इथे आपण सगळेला जमलेलो आहोत. आपले शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्षा सौ दीक्षा दिलीप जाधव मॅडम यांचे सर्व कार्यकर्ते, सर्व मंडळी येवन आपले साहेब हे स्वतः आताच येऊन गेलेले आहेत, सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन गेलेले आहेत आणि त्यांच्या वाढदिवसाचा आपण केक कटिंग करून सगळ्यांचं आज इथं आपण वाढदिवस पण साजरा केलेत. मला आनंद होतोय, आम्हाला सौभाग्य लाभले की आमचे सर्व साहेब आणि त्याच्यानंतर आमचे ताई आणि आपले सर्वांचे आराध्य आपले दाता म्हणजेच ज्यांना आपण साहेब आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या वतीनं हे सर्वच आपले वृद्धाश्रमात आमचे मायबाप यांचा आशीर्वाद घेण्याचं औचित्य लाभलेत. तरी मी सर्वच आमचे पदाधिकारी यांना धन्यवाद करतो आणि सगळ्यांचा आभार व्यक्त करतो मीच की आपण सर्वांनी सर्वप्रथम जे आजच्या थंडीचे दिवस चाललेत, हिवाळ्याचे दिवस चाललेत, जे सर्वप्रथम जे गरजेचं वस्तू असते ते म्हणजे शाल. शाल वाटपाचा कार्यक्रम आम्ही सगळं आपले वृद्धाश्रमातील मायबाप यांना वाटप दिलेले आहेत. स्वतः आपले आमदार बाळाराम पाटील साहेब स्वतः त्यांच्या हस्ते दीक्षा दिलीप जाधव आणि आपले ज्ञानेश्वर पाटील साहेब आमचे स्नेही मित्र, आपले नगरसेवक या सर्वांच्या वतीने आज इथं त्यांचा सर्वांना शाल वाटपाचा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर त्यांना सगळ्यांना एक नाश्त्याचं पण त्यांना दिलेले आहेत. तरी खूप चांगलं आशीर्वाद आम्हाला भेटलेला आहे. खूप आनंद होतोय की आम्हाला हे सगळं सौभाग्य आणि हे औचित्य साधचे साहेब.
चैतन्य गगनगिरीनाथाय नमः. ओम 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 चैतन्य
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
गगनगिरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय.